नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता सर्वांनाच माहिती आहे आपल्याकडे गणपती बाप्पा येणार आहेत, त्यांच्यासाठी गणेश चतुर्थी स्पेशल नैवेद्याची थाळी आज आपण पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे पहिल्यांदा गोड पदार्थ बनवणार आहे खीर. तुपामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स भाजून घेत आहे. त्याच तुपामध्ये शेवया भाजून घ्यायचं. हे शेवया विकत आणलेल्या आहेत. तर दुसरीकडे दूध ठेवलेलं आहे. दूध थोडंसं घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेल्या शेवया मिक्स करायच्या. तर आता इथे ड्रायफ्रुट्स पण टाकून घेतलेलं आहे. एक पाच दहा मिनिटं झाकून ठेवायचे. त्यानंतर सर्वात शेवटी साखर टाकून घेत आहे. आवडीनुसार साखर टाकून घ्यायचं. आता ही खीर झालेली आहे. दुसऱ्या कढईमध्ये तेल गरम करायचे. अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जिरे टाकायचे, मिरचीचे काप चांगले परतून घ्यायचं. त्यानंतर बटाटे टाकून घ्यायचं. आता इथे मसाले टाकून घ्यायचे. हळदी पावडर, धने जिरे पावडर, मीठ, सर्वात शेवटी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. चांगले मिक्स करायचे. आता ही बटाट्याची भाजी झालेली आहे.
तर आपण इथे मोदकाची आमटी बनवणार आहे, त्यासाठी त्यामधले सारण बनवत आहे. शेंगदाणे भाजलेले, भाजलेली तीळ हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. भाजलेले सुके खोबरे हे हातानेच बारीक करून घेत आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक केलेले शेंगदाणे तीळ त्यामध्ये मिक्स करायचे. लाल तिखट, धने जिरे पूड, कोथिंबर, तर इथे मिरचीची पेस्ट, लसूण टाकू शकताय. आता मी इथे टाकलेली नाहीये. सर्वात शेवटी मीठ टाकून मिक्स केलेलं आहे. तर इथे बेसन घेतलेलं आहे, तांदळाचे पीठ, लाल तिखट, हळदी पावडर, मीठ, मसाले एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर याचा घट्ट गोळा करून घ्यायचा. तर आता इथे मळून झालेला आहे. त्याचा छोटा गोळा करून घ्यायचा, पुरीसारखा लाटायचा. त्यानंतर बनवून घेतलेले सारण त्यामध्ये मिक्स करायचे. मोदकाचा आकार देऊन घ्यायचा. तर अशाच पद्धतीत मी सगळे मोदक करून घेतलेले आहे. तर आपण आमटीसाठी एका कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. दालचिनी, तमालपत्र, तर इथे मसाला तयार केलेला आहे. कांदा, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबर हे सगळं मिक्स करून बारीक केलेलं होतं, ते यामध्ये घातलेलं आहे. धने जिरे पूड, लाल तिखट, यामध्ये गरमच पाणी घालायचे. तर आता गरम पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. उकळी आल्यानंतर बनवून घेतलेले मोदक त्यामध्ये मिक्स करायचे.
तर आता इथे मोदकाची आमटी एक दहा मिनिटं शिजवून घ्यायचं. आता ही मोदकाची आमटी तयार झालेली आहे. ताटाला लावून घेणार आहे सर्व पदार्थ. बनवलेली खीर, मोदकाची आमटी, भात, डाळ, चपाती, काकडी, बटाट्याची भाजी, कुरडई, मस्त असे सर्व पदार्थ ताटाला लावून घेतलेले आहे. तर गणपती बाप्पाला आवडणारे साईडला पान मोदक, रवा मोदक हेही घेतलेला आहे. तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकताय. तर आजची ही गणेश चतुर्थी स्पेशल थाळी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा, नक्की करून बघा. आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.